चला हाय, तुम्ही म्हणता आज काय आहे तर हे बघा. पाणी होती वय. अनुष्का, चिऊ, प्रसाद सगळ्यांसाठी मस्त अशा बनवल्या होत्या इडल्या. तुम्ही म्हणता एवढ्याच का? तर आम्ही सगळी जेवण, आम्ही सगळ्यांनी नाश्ता केलाय. अंगावरती वय. बर बर, मामाला सांग, प्रसाद मामाला जा. प्रसाद मामाला बोलते ते असं काढायचं चाललंय इडल्या. कशा झाल्या सांगा, मस्त झाल्या त्या. आणि हे आता ठेवायचे, ते ठेवायचे म्हणजे आता सगळ्यांचं आम्ही नाश्ता वगैरे केला, आता दुपारी काहीतरी दुसरं करायचं. हे शिल्लक एवढंच पीठ राहिलं होतं, तेवढं म्हणलं आता एवढं डोसं कुठं करायचं आणि काय, त्याच्यामुळं राहू द्या. त्याच्यामुळे नुसतं इडल्याच केल्या. झालं आता निघते ते, मस्त निघते त्या. खाऊन वगैरे बघितलं. भिजायला उन्हाळा असल्यामुळे लवकर भिजायला नव्हतं टाकलं मी. 12-1च्या दरम्यान टाकलं होतं भिजायला आणि रात्री 10च्या दरम्यान दळलं. आणि मस्त अशी केली खोबऱ्याची चटणी, मिरची. तुम्ही म्हणसान काय, तर मी अंदाजपैकीच टाकलं. लसूण, मिरची, कोथिंबीर, अद्रकचा तुकडा, खोबरं वल्ल, हे सगळं मिक्सरला वाटून घेतलं अगोदर. आणि मग नंतर तेलात जिरी, मोहरी काय आमच्यात कोणी खात नाही, त्याच्यामुळे मोहरीचा नाही वापर केला. जिरी आणि हळद थोडीशी नॉर्मल, मीठ टाकून मस्त अशी फोडणी दिली आणि केली छान अशी चटणी. तर शेवटचंच राहिले. कशा वाटते इडल्या बघा. आणि या तुम्ही सगळेजण मस्त अशा इडल्या खायला. म्हणलं दाखवा काय काय चाललंय नवीन नवीन. त्या दिवशी वडापाव केलतं, नंतर मिसळपाव केलती. करायचं दरवेळेसच चालतं, पण व्हिडिओच एवढं काढणं झालं नाही. त्याच्यामुळे आता म्हणलं काय जरी झालं तरी व्हिडिओ नाही सोडायचं, व्हिडिओ काढायचा. पोरांसाठी केली म्हणलं, चिऊ अनुष्का आपण खाते. चिऊ म्हणत होती मामी मला इडली खायची म्हणून. तर झालं. चला तुम्ही म्हणसाल तर परत पिशवी भरली आणि प्रसाद आहे त्याच्यामुळे वरच आणि आबाळाचं वातावरण झालंय. चिऊ काय करते? चिऊ, शुभ्रा, अनुष्का खेळतात होय. तो का शुभ्रा कुठे आहे? तुम्हाला शुभ्रा पण धावते. काय करती?
काय नाही खेळती.
पडचीन पुढं.
नाही पण.
नाव काय तुझं?
नाव काय?
शुभ्रा अमोल.
दादू.
<laughs> तुझं काय नाव आहे चिऊ?
माझी संदीप शिंदे.
तुझं काय आहे?
<laughs> माई संदीप शिंदे ती पण म्हणते. सकाळपासून पॅकिंग केली, व्हिडिओ वगैरे काढणं काय ना, खूप गडबड. हा, एका ताईसाहेबांना मसाला द्यायचा होता, तो मसाला, परत न कुरडया, पापड्या, लोणचं सगळं आहे खाली. तरी तर मोठं 15 ते 16 किलोची, 15-16 किलो घेतले लोणचं आणि काही मसाला मस्त आपला घरगुती मसाला.